आज मी सातारा स्पेशल मस्त असा फक्कड बेत बनवला आहे. त्यामध्ये सातारा स्पेशल चमचमीत असा म्हाद्या, मस्त अशी तळून घेतलेली हिरवी मिरची आणि जोडीला गरमागरम अशी भाकरी बनवली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला म्हाद्या बनवण्यासाठी शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि म्हाद्या बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला भरपूर कांदा घालायचा आहे. कांदा मी इथे थोडासा मोठा मोठा असा कट करून घेते. कांदा कट करत असतानाच बाजूला मी शेंगदाणे देखील छान खरपूस असे भाजून घेते. शेंगदाणे मी इथे हातानेच थोडेसे परतून घेते. मला याची सवय आहे त्यामुळे मी हे हातानेच बनवते. तुम्हाला जर याची सवय नसेल तर हात भाजू शकतो, त्यामुळे ते चमच्याने हे तुम्ही शेंगदाणे भाजून घ्या. यासाठी आपल्याला हे शेंगदाणे लो टू मीडियम हीटवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जर हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजले तर त्याची चव म्हाद्यामध्ये एवढी चांगली लागत नाही. शेंगदाणे इथे छान असे भाजले गेलेत, हे मी आता थंड व्हायला बाजूला ठेवते. तोपर्यंत आपल्याला यासाठी मोठा मोठा कांदा कट करून घ्यायचा आहे. म्हाद्यामध्ये आपण बाकी काही मसाले घालत नाही, त्यामुळे यामध्ये थोडासा जास्तीचा कांदा घालायचा आहे. असा मी इथे मोठा मोठा कांदा कट करून घेतला आहे. इथे शेंगदाणे देखील छान थंड झालेत, हे मी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि मिक्सर आपल्याला पूर्ण न फिरवता चालू बंद करत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या म्हाद्या बनवण्यासाठी आपल्याला थोडेसे जाडसर असे शेंगदाणे वाटून घ्यायचे, अजिबात त्याची पावडर बनवायची नाही आहे. हे या पद्धतीने मी इथे मिक्सर चालू बंद करत हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये नसेल फिरवायचं तर खलबत्त्यामध्ये देखील जाडसर असं तुम्ही कुटून घेऊ शकता. आता म्हाद्या बनवण्यासाठी इथे मी थोडंसं कमी तेल वापरते, कारण यामध्ये आपण शेंगदाणे घालतोय ना, ते जसजसं शिजेल तसतसं याला अजून तेलकटपणा येतो, अजून छान तेल सुटतं. त्यामुळे फक्त दोन चमचे तेल मी यामध्ये घातलंय. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये मोठा मोठा कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत हाय हीटवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा हलकासा कलर इथे बदलला आहे, आपण पाहताय. यामध्ये आता मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घालतेय. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार कमी जास्ती करू शकता. याला छान असं तेल सुटल्यानंतर बनवलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि हे सगळं एखाद मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. लो हीटवरती हे सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये फक्त एक ग्लास पाणी घालायचं आहे.
म्हाद्या जास्ती पातळ बनवला जात नाही, एकतर तो थोडासा लपतप असा बनवला जातो किंवा पूर्ण सुका सुका असा बनवला जातो. यामध्ये मी पाणी घातलंय. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून फक्त पाच मिनिटे हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर इथे आपण पाहताय याला मस्त असं तेल सुटलंय. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या भाजीमध्ये म्हणजेच या म्हाद्यामध्ये आपल्याला कमी तेलचा वापर करायचा आहे, कारण यामध्ये शेंगदाणे आहेत ना, त्यामुळे जसं जसं शिजेल तसं तसं याला अजून तेल सुटतं. मस्त चमचमीत सातारा स्पेशल आपला झटपट होणारा म्हाद्या तयार आहे. कुठलाही मसाला, कुठलंही वाटण न बनवता मस्त चमचमीत अशी ही भाजी बनवून तयार होते. जर तुम्हाला प्रवासामध्ये काहीतरी चमचमीत आणि झटपट होणारं असं न्यायचं असेल तर तुम्ही हा चार ते पाच दिवस टिकणारा म्हाद्या बनवून घेऊ जाऊ शकता. फक्त दहा मिनिटांमध्ये हा म्हाद्या बनवून तयार होतो किंवा शेंगदाण्याची चटणी देखील याला आपण म्हणू शकतो. तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी याच्यावरती झाकण ठेवलं आहे. आता हे मी बाजूला ठेवते ही कढई उचलून आणि याच आता गॅसवरती आपल्याला मस्त गरमागरम अशी भाकरी बनवायची आहे. साताऱ्यात याला म्हाद्या म्हटलं जातं, सांगलीमध्ये याला शेंगदाण्याचं चुटचुटं असं म्हणतात. नावं वेगळी वेगळी असली तरी recipe तीच आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा तुम्ही याआधी कधी ही recipe बनवली आहेत का हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही हे म्हाद्या किंवा शेंगदाण्याचं चुटचुटं किंवा शेंगदाण्याची चटणी जर बनवली नसेल तर एकदा तरी नक्की बनवून बघा, फक्त दहा मिनिटात बनवून तयार होते. हा म्हाद्या तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता, पण मला असं वाटतं की भाकरीसोबत याची चव अप्रतिम अशी लागते. जेव्हा घरामध्ये कुठलीच भाजी नाही आहे तेव्हा अशा वेळेस तुम्ही हा चमचमीत असा म्हाद्या बनवू शकता. अशा साध्या सिंपल घरगुती थाळी recipe जर तुम्हाला बघायच्या असतील तर मला खाली कमेंट करून नक्की सांगा. याच्यासोबत मस्त तोंडी लावण्यासाठी मिरची मी तळून घेतली आहे. त्यासाठी मिरची मी मधून कट करून घेतली आहे. एक चमचा तेलामध्ये ही कट केलेली मिरची घालायची आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालते आणि अगदी थोडीशी भाजून लगेचच आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आजचा आपला सातारी स्पेशल मस्त फक्कड असा बेत तयार आहे. मस्त गरमागरम अशी भाकरी, तोंडी लावण्यासाठी झणझणीत अशी मिरची आणि झटपट होणारा चमचमीत असा म्हाद्या, चिरलेला नाही तर मस्त हाताने फोडलेला असा जोडीला कांदा, मस्त जबरदस्त भन्नाट असा बेत आपला तयार आहे. आजच बनवून बघा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि जबरदस्त मेनूमध्ये. धन्यवाद.